नमस्कार, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भातले जे फॉर्म भरले जात आहेत त्याबद्दल खूप सगळ्यांच्या मनात अनेक शंका आहेत किंवा खूप अडचणी येत आहेत. ॲप नीट चालत नाहीये किंवा फॉर्म भरताना कागदपत्रांच्या बाबतीत सुद्धा खूप जणांच्या खूप अनेक समस्या आहेत किंवा काही अपडेट करताना प्रॉब्लेम्स येत आहेत. तर त्याच अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ आहे. शिवाय महिला व बाल विकास विभागाच्या आदितीताई सुनी आदितीताई तटकरे यांनी सुद्धा काही विशेष माहिती दिलेली आहे आणि ॲप संदर्भात जे काही प्रॉब्लेम चालू आहेत तर त्याला धरून त्याला अनुसरून काही त्यांनी गोष्टी सांगितल्या आहेत, तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. पण त्याआधी काय काय प्रॉब्लेम्स येत आहेत ॲपमध्ये किंवा ऑफलाईनसुद्धा भरताना खूप जणांचं खूप कन्फ्युजन आहे, तर काय काय प्रॉब्लेम्स येत आहेत आणि त्यावर काय सोल्युशन आहे यावरती आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना मेनली खूप इश्यू येतो आहे तो म्हणजे नारीशक्ती दूत ॲप हे नीट चालत नाहीये किंवा त्याला पेंडिंग दाखवत आहे किंवा अर्धा फॉर्म भरून झाल्यानंतर आपोआप ते पूर्ण पूर्ण प्रोसेस मागे जातीये, असे अनेक प्रॉब्लेम्स येत आहेत किंवा खूप वेळ लागतोय नारीशक्ती दूत दूत ॲपवरती फॉर्म भरण्यासाठी. तर सध्या ॲप दिवसेंदिवस अपडेट होत आहे, त्याची जे काही त्याची जी काही रचना आहे ती हळूहळू बदलते आहे, दिवसेंदिवस अपडेट होत आहे ॲप, तरीसुद्धा अनेक प्रॉब्लेम्स आहेत या ॲपविषयी. तर त्याच्यावरती सोल्युशन म्हणजे खूप जण एकत्र फॉर्म भरतायत, दिवसभरामध्ये अनेक लाखो फॉर्म भरले जात आहेत. त्याच्यामुळे मग तुम्ही एक गोष्ट करू शकता की नारीशक्ती दूत ॲपवरती जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तो सकाळी नऊच्या आधी किंवा रात्री उशिरा जर का फॉर्म भरलात, इनफॅक्ट तुम्हाला शक्य असेल तर मध्यरात्री फॉर्म भरलात तर तो लवकर सबमिट होतो. म्हणजे मग त्यावेळेस भरणाऱ्या लोकांची संख्या कमी असेल तर मात्र एखाद्या वेळेस पटकन फॉर्म सबमिट होऊन जातो. दुसरं म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी जे आतापर्यंत कुठली वेबसाईट किंवा पोर्टल अवेलेबल नव्हतं, तर आता आदितीताई तटकरे यांनी एक आनंदाची बातमी दिलेली आहे की ते लवकरच या आठवड्यामध्ये वेबसाईट किंवा पोर्टल उपलब्ध होणार आहे, ज्याच्या थ्रू आपण कम्प्युटरवरती सुद्धा हा फॉर्म भरू शकतो. म्हणजे लवकरात लवकर जास्तीत जास्त फॉर्म्स भरले जातील. सध्या नारीशक्ती दूत ॲपवरती पेंडिंगचा पण इश्यू खूप दाखवत आहे. शेवटी जेव्हा फॉर्म सबमिट करायला जातो तेव्हा पेंडिंग असा आपला एक एरर किंवा मेसेज येतो. तर ह्या पेंडिंगवरचं अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा कागदपत्रांची तपासणीसाठी हा पेंडिंग असा मेसेज येतो, पण याची जी अधिकृत माहिती आहे ती मला सुद्धा माहीत नाही. नारीशक्ती दूत ॲप दिवसेंदिवस अपडेट होत आहे, त्यामुळे ते जर का स्लो असेल किंवा काही ऑप्शन्स तिथे ड्रॉपडाऊन होत नसतील तर तुमचं ॲप अपडेट करा. गुगल प्ले स्टोअरला जाऊन तुमचं नारीशक्ती दूत ॲप जे आहे ते अप अपडेट असू द्या, म्हणजे त्या त्याच्यामध्ये जे काही नवीन चेंजेस केल्या गेले असतील ॲपमध्ये तर ते तुमच्या मोबाईलमध्ये येतील. अजून एक सगळ्यांना खूप मोठा प्रश्न आहे की ऑफलाईन फॉर्म भरावा का ऑनलाईन फॉर्म फॉर्म भरावा. खूप सारं कन्फ्युजन आहे. पण ऑफलाईन जरी फॉर्म तुम्ही कोणाकडे सबमिट केलात तरीसुद्धा त्यांना तो नंतर ऑनलाईन करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला तो शेवटचा ॲप्लिकेशन नंबर मिळणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्या कुणाकडे तुम्ही ऑफलाईन फॉर्म सबमिट करत असाल तर त्यांचा फॉलोअप घेऊन तुम्हाला तो त्यांच्याकडून ॲप्लिकेशन नंबर मिळवणं गरजेचं आहे. तरच तो फायनल फॉर्म नीट सबमिट झाला आहे असा त्याचा अर्थ होतो. ऑफलाईन फॉर्म भरला म्हणजे तो सबमिट झाला असा होत नाही, त्यांना तो पुढे जाऊन नंतर ऑनलाईन करणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे जर का उत्पन्नाचा दाखला नसेल तर रेशन कार्ड पिवळं केशरी असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. पण रेशन कार्डाचा पुरावा जर का तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेटसाठी द्यायचा असेल, अधिवास प्रमाणपत्र यासाठी द्यायचं असेल तर ते रेशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचं असणं खूप गरजेचं आहे. काही जणांचा असाही प्रश्न आहे की फॉर्म इंग्लिशमध्ये भरायचा की मराठीमध्ये भरायचा. शक्यतो हा फॉर्म इंग्लिशमध्येच भरायचा, कारण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आता फॉर्म भरले जाणार आहे. ल त्यानंतर बँकेचे व्यवहार आणि बँकेचं जे ट्रान्झॅक्शन वगैरे होणार आहेत ते सगळे पुन्हा इंग्लिशमधूनच होणार आहे. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही इंग्लिशमधूनच फॉर्म भरा, नसेलच जमत तर मात्र मराठीमध्ये भरा. तुमच्या बँक अकाउंटमध्ये जे पैसे येणार आहे ते डी बी टी मार्फत येणार आहे, त्यामुळे तुमचं कुठल्याही बँकेत अकाउंट चालणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा ग्रामीण बँक असेल किंवा तुम्ही तुमचं जरी पोस्टल खातं असेल, पोस्टामध्ये जरी का खातं असेल तरीसुद्धा तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. फक्त अट एवढीच आहे की त्याला तुमचा आधार क्रमांक लि लिंक असायला हवा, म्हणजे मग तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि ही अधिकृत माहिती स्वतः आदितीताईंनी यांनीच दिलेली आहे. फोर व्हीलरची जी अट आहे ती मात्र अजून त्यांनी ठेवलेली आहे, काढून टाकलेली नाही. पण मला स्वतःला पर्सनली असं वाटतं की पाच एकर शेतीची जी अट आहे ती त्यांनी काढून टाकली, जे की फोर व्हीलरपेक्षा मोठी गोष्ट होती तरी पण ती काढून टाकली. पण फोर व्हीलर ही बरेच जण स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी सुद्धा घेतात, म्हणजे टेम्पो असेल किंवा मोठ्या गाड्या असतील किंवा फोर व्हीलर ज्या ओला उबर सारख्या गोष्टीसाठी वापरतात, तर ते उदरनिर्वाहासाठी सुद्धा चारचाकी घेतली जाते. त्यामुळे पुढे भविष्यात कदाचित ही अट काढली जाऊ शकते, पण सध्या तरी त्या ती अट काढलेली नाही आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ही माहिती तुम्ही लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जे कोणी ह्याच्यावर ॲक्शन घेणारे लोक असतील त्यांच्यापर्यंत जर का हा व्हिडिओ पोहोचला तर कदाचित या अटीमध्ये सुद्धा चेंज होऊ शकतो की ज्यांना उदरनिर्वाहासाठी फोर व्हीलर वापरायचे आहे. पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांची जर ही अट शिथिल केली गेली तर नक्कीच त्या गरजू महिलांना याचा उपयोग होईल. रेशन कार्डचा फोटो अपलोड करता तर तो फोटो अपलोड करताना पहिलं आणि शेवटचं असं दोन्ही पान एकत्र कोलाज करून अपडेट करणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा मी हेच सांगेन की डॉक्युमेंटची साईज ही एक एम बीपेक्षा कमी असायला हवी. त्या रेशन कार्डावरती जो बारा आकडी क्रमांक दिलेला असतो रेशन कार्डाचा, तर तो क्रमांक असणं गरजेचं आहे. तो समजा पहिल्या किंवा दुस शेवटच्या पानावरती नसेल, एखाद्या मधल्या पानावरती असेल तर तो सुद्धा फोटो काढायचा आणि ते तिन्ही फोटोंचं एकत्र कोलाज करून मग तो फोटो तुम्हाला अपडेट करावा लागणार आहे. जणांना प्रश्न पडला असेल की आम्ही पूर्वी फॉर्म भरले आहेत आणि आता ॲप दिवसेंदिवस अपडेट होत आहे तर मग काय करायचं? तर ज्यांनी पूर्वी फॉर्म भरले आहेत त्यांना काळजी करण्याचं काहीच कारण नाही. त्यांचे फॉर्म सबमिट झाले आहेत, त्यांना पुन्हा फॉर्म भरायची गरज नाही. आणि खूप जणांचा असाही प्रश्न आहे की फॉर्म भरताना काही जणांकडून काही मिस्टेक्स झाल्या आहेत, चुका झाल्या आहेत किंवा अकाउंट नंबर, मोबाईल नंबर चुकीचा गेला आहे, तर त्यांच्यासाठी सध्या कुठलाच ऑप्शन नाही आहे. ॲपमध्ये आता फॉर्म जेव्हा सबमिट केले जातात त्याच्यानंतर दुरुस्तीसाठी ॲपमध्ये आता सध्या कुठलाच ऑप्शन नाही आहे. पण जर का ॲप अपडेट झालं तर मग मात्र नक्की तुम्हाला कळवण्यात येईल, ज्याच्या थ्रू तुम्ही तुमचा फॉर्म दुरुस्त करू शकाल. अर्जदार जी आहे तिचा जो पत्ता टाकायचा आहे तो आधार कार्डप्रमाणेच टाकायला हवा. सद आधार कार्डावर जो पत्ता आहे तो तिथे तुम्हाला नमूद करायचा आहे. आणि मला एक महत्त्वाचं असं सांगावंसं वाटेल की ज्यांची कागदपत्र अपूर्ण आहेत त्यांनी फॉर्म भरण्याची फॉर्म भरण्याची घाई करू नये. अजून आपल्याकडे वेळ आहे, शिवाय वेबसाईटसुद्धा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे तुमची जी काही कागदपत्रांची कामं आहेत ती लवकरात लवकर करून घ्या आणि मगच फॉर्म भरा. कागदपत्रांची कामं व्यवस्थित झाली असेल तर तुमचा फॉर्मसुद्धा रिजेक्ट होणार नाही. त्यामुळे सध्या किती फॉर्म भरले गेलेत याची सुद्धा अनेक जणांना उत्सुकता असेल. तर आदितीताई तटकरे यांनी स्वतः सांगितलं आहे की आतापर्यंत किती फॉर्म भरून झाले आहेत, किती जणांना पात्र, किती महिला या योजनेसाठी पात्र झाल्या आहेत हेच त्यांनी स्वतः सांगितलं आहे. शिवाय ह्या ॲपबद्दल अपडेट करण्याची प्रोसेस चालू केलेली आहे आणि वेबसाईट किंवा पोर्टलसुद्धा अवेलेबल होणार आहे, त्याविषयीची सुद्धा त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. आणि पोस्टाचा अकाउंट असेल ते सुद्धा चालेल अशा स्वरूपाची माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ आता मी तुमच्यासोबत शेअर करते.
नारीशक्ती दूत ॲप जो राज्यांनी या ठिकाणी आणि विभागांनी महायुतीच्या सरकारने जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. एक जुलैपासूनच या संदर्भातली नोंदणी ही सुरू केलेली आहे आणि नारीशक्ती दूत ॲप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे. यामध्ये जी आर पहिला इश्यू केल्यानंतर, शासन निर्णय निर्णय निर्गमित केल्यानंतर काही सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ॲप अजून अपडेट करत आहोत. आणखीन काही सूचना सुद्धा आलेल्या आहेत, त्यामुळे त्या सुद्धा या ॲपवर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ॲपची क्षमता सुद्धा या एका आठवड्याभरातच ॲपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील. या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टल पोस्टच्या ज्या अकाउंट्स असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहे. त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा मी अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने या ठिकाणी सभागृहातील सदस्यांना माहिती देऊ इच्छिते. सन्मान्य सुनील प्रभू साहेबांनी लाडली बहीण योजनेअंतर्गत काही त्रुटी आहेत त्या दूर केल्या जातील का, ॲपच्या संदर्भातलाच त्यांनी विषय या ठिकाणी नमूद केला. त्याच्यामुळे मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ॲप मधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टल सुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत. त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टल सुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे. त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ॲप सहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे. ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे पंधरा लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ॲपवर रजिस्टर झालेले आहेत.